अमेरिकेचा भारताला आणखीन एक दणका. अमेरिकेकडून इराणवर निर्बंध, भारताची कोंडी. चाबहार बंदर भारतासाठी का महत्त्वाचं? रशियासोबत व्यापार केल्याप्रकरणी भारतावर पन्नास टक्के टॅरिफ लादणाऱ्या डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताला आणखीन एक दणका दिलाय. भारताची थेट कोंडी करण्यासाठी अमेरिकेनं इराणच्या चाबहार बंदराला दोन हजार अठरामध्ये दिलेली सवलत रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे भारताला तब्बल पाचशे मिलियन डॉलरचा फटका बसणार आहे. त्यामुळे भारताचं टेन्शन वाढलंय. अमेरिकेनं नेमका काय निर्णय घेतलाय ते पाहूया. अमेरिकेनं इराणच्या अणु कार्यक्रमाला विरोध करत निर्बंध लादले. मात्र दोन हजार अठरामध्ये अमेरिकेनं Iran Freedom and Counter Proliferation Act अंतर्गत चाबहार बंदराला या निर्बंधातून वगळलं होतं. त्यामुळे भारतासारख्या देशांना बंदर विकसित करण्यास आणि चालवण्याला दंडातून मुक्ती मिळाली. मात्र आता अमेरिकेनं इराणवर दबाव टाकून आर्थिकदृष्ट्या कोंडी करण्यासाठी ही सवलत रद्द केली आहे. एकोणतीस सप्टेंबरपासून हा निर्णय लागू होणार आहे. त्यामुळे चाबहार बंदर विकसित करणाऱ्या भारतासह काही व्यापारी आणि कंपन्यांना मोठा फटका बसणार आहे. खरं तर भारतानं दोन हजार सोळामध्ये इराणचं चाबहार बंदर विकसित करण्यासाठी दहा वर्षांचा करार केलाय. त्यासाठी चार हजार चारशे कोटींची गुंतवणूक केली आहे. मात्र हे बंदर भारतासाठी महत्त्वाचं का आहे ते पाहूया. भारताच्या एकशे वीस दशलक्ष डॉलरपेक्षा जास्त गुंतवणुकीला दणका बसणार आहे. तसंच अमेरिकेनं सवलत रद्द केल्यानं भारताच्या रणनीतीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. कारण चाबहार बंदर हे गुजरातच्या कांडला बंदरापासून अवघं एक हजार सतरा किलोमीटर अंतरावर आहे. तर रणनीतीच्या दृष्टीनं पाकिस्तानच्या ग्वादर बंदराला पर्याय आणि चीनच्या वाढत्या प्रभावाला नियंत्रित करण्यासाठी हे बंदर महत्त्वाचं आहे. हे बंदर इंटरनॅशनल नॉर्थ साऊथ ट्रान्सपोर्ट कॉरिडॉरचा भाग आहे. त्यामुळे इराण, रशिया, अफगाणिस्तान, अझरबैजानसह मध्य पूर्वेतील देशांशी व्यापारासाठी महत्त्वाचं ठरणार आहे.
चबहार जे पोर्ट आहे त्याच्या एकूणच व्यवस्थापनाचं कंत्राट देखील भारताला मिळालेलं होतं. आता त्यांनी हे वेवर किंवा भारताला दिलेली सूट ही काढून घेतल्यामुळे भारताच्या चबहारमधील गुंतवणुकीवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. त्याच्या माध्यमातून भारत अफगाणिस्तान आणि सेंट्रल एशियाबरोबर जो ऍक्सेस भारताचा होणार होता त्या एकूणच गोष्टींवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे.
एकीकडे अमेरिकेनं लादलेल्या पन्नास टक्के टॅरिफ संदर्भात दोन्ही देशादरम्यान चर्चा होणार आहे. त्याआधीच एच वन बी व्हिसा शुल्क तब्बल अठ्ठ्याऐंशी लाख रुपये केल्यानं त्यामुळे भारतातून अमेरिकेत नोकरीसाठी जाणाऱ्यांचं स्वप्न भंगलंय. त्यानंतर आता चाबहार बंदराच्या माध्यमातून भारताची कोंडी करण्याचा प्रयत्न अमेरिकेनं केलाय. त्यामुळे भारतानं अमेरिकेच्या दबावाला बळी न पडता कणखर भूमिका घ्यायला हवी. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.